21व्या शतकाच्या दुसऱ्या दशकात जन्मलेली पिढी, समाज माध्यमांचा विस्फोट झालेल्या काळात जन्मलेली आणि बहुतांश याच समाज माध्यमांवर भरणपोषण झालेली ही पिढी, पण चटकन व्यक्त होणाऱ्या या पिढीनं सध्या साऱ्या जगाची झोप उडवून टाकली आहे. आधी बांगलादेश, नंतर नेपाळ, मोरोक्को, पेरू, पॅराग्वे पासून ते आता फ्रान्स आणि आपल्या देशातील लडाखपर्यंत या पिढीची धग जाणवते आहे. बांगलादेश, नेपाळमध्ये तर जेनझीनं सरकारेच उलथून टाकली. जेनझीनं अवलंबलेला हा मार्ग योग्य होता का याविषयी मतमतांतरे असू शकतात, पण जगभरातील तरुणांमध्ये इतका असंतोष नेमका का खदखदत आहे आणि यात जेनझीचं कितपत भलं आहे याचा उहापोह होणं आवश्यक आहे. त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. काही दिवसांपूर्वीच भारताच्या शेजारील देश असलेल्या नेपाळमध्ये जेनझीचं आंदोलन झालं आणि तिथले सरकार कोसळले. याचं कारण होतं सरकारमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार. तिकडे आफ्रिकेत madagascarमध्ये वीज आणि पाण्याच्या टंचाईमुळे झालेले आंदोलन सरकार पडण्यास कारणीभूत ठरलं. 27 सप्टेंबर रोजी पेरूमध्ये तरुणांचा मोठ्या समूहाने बस आणि टॅक्सी चालकांसह काँग्रेसवर मोर्चा काढला. ते भ्रष्टाचाराच्या घोटाळ्यांवरती आणि वाढत्या असुरक्षिततेवरती संताप व्यक्त करत होते. इंडोनेशियामध्ये अस्थायी कामगारांनी कल्याणकारी योजनांची कपात केल्याविरोधात आंदोलन केलं. तर मोरोक्कोमध्ये गेल्या काही वर्षांतील सर्वात मोठं सरकारविरोधी आंदोलन पाहायला मिळालं. तर इथे आंदोलक चांगल्या आरोग्य आणि शिक्षणाची मागणी करत होते. वर्ल्ड कप स्टेडियमसाठी खर्च झालेल्या अब्जावधी रुपयांवरती त्यांनी टीका देखील केली. या सर्व आंदोलनांमध्ये सोशल मीडियाने महत्वाची भूमिका बजावली आहे. तज्ज्ञांच्या मते ही फक्त गेल्या 15 वर्षांपासून डिजिटल कनेक्टिव्हिटीमुळे तरुणांनी सुरू केलेल्या आंदोलनांची नवीन लाटच आहे. या लाटेत 2010 ते 11 मधील अरेबियन स्प्रिंग, 2011 मधील ऑक्युपाय वॉल स्ट्रीट आंदोलन, तसेच 2011 ते 12 मध्ये स्पेनमधील अर्थसंकट विरोधी आंदोलन, तर थायलंडमधील 2020 ते 21 मध्ये झालेलं आंदोलन, श्रीलंकेत 2022 व बांगलादेशमध्ये 2024 मधील लोकशाहीसाठीच्या आंदोलनाचा समावेश आहे. काही विश्लेषकांना वाटतं की ही प्रवृत्ती जुनी आहे. 2001 मध्ये फिलिपिन्समधील दुसऱ्या पीपल वॉर रिव्होल्युशनच्या वेळी SMS मेसेजद्वारे लोकांना एकत्र आणलं गेलं. मोठ्या आंदोलनासाठी किंवा चळवळीसाठी तरुणांनी तंत्रज्ञानाचा वापर करणं ही नवीन गोष्ट नाहीये. पण आता फरक असा आहे की तंत्रज्ञान खूप प्रगत झालंय. Mobile phone, social media, messaging apps आणि आता कृत्रिम बुद्धिमत्ता AI यांच्यामुळं वापरामुळे लोकांना एकत्र येणं खूपच सोपं झालेलं आहे. जेनझीज ही तंत्रज्ञानाच्या वापरासोबतच मोठी झालेली आहेत. त्यांच्यासाठी संवाद साधण्यासाठी हा नैसर्गिक मार्ग आहे. ही पिढी स्वतःला ज्या पद्धतीनं संघटित करते ते त्यांच्या नैसर्गिक स्वभावाचाच एक भाग आहे. आता फोटो आणि पोस्ट आधीपेक्षा जास्त वेगाने आणि दूरवर पसरतात. त्यामुळे लोकांचा संताप आणि एकजूट दोन्ही अधिक वेगाने वाढत आहे. सोशल मीडियामुळे दिसायला साधी लाईफस्टाईल पोस्ट सुद्धा अनेक राजकीय पुरावे किंवा आंदोलनासाठीची हाक आवाज बनत आहे. भ्रष्टाचाराच्या गोष्टी या न्यायालयीन पातळीवरती किंवा लिखित माध्यमांमधून झाली तर त्याची या पिढीला तीव्रता वाटत नाही. मात्र जेव्हा याची चर्चा किंवा थेट भ्रष्टाचार त्यांच्या मोबाईलवर दिसतो तेव्हा तो त्यांना खरा वाटतो. नेपाळमध्ये देखील हेच घडलं. एका राजकारण्याच्या मुलाचा लक्झरी ब्रँडच्या पेट्यांपासून बनवलेल्या ख्रिसमस ट्रीजवळ इंस्टाग्रामवरती फोटो पाहून मोठ्या प्रमाणावरती आंदोलनं सुरू झाली. फिलिपिन्समध्ये असंच घडलं होतं. आर्थिक दरी हे या आंदोलनामागचं सर्वात मोठं आणि प्रमुख कारण होतं. सोशल मीडियामुळे आंदोलकांना बळ मिळतं, पण त्याच वेळी ते विभागले जाण्याची आणि दडपशाही देखील निर्माण करण्याची शक्यता असते. नेतृत्व नसलेली संघटना लवचिक असते, तर घुसखोरी, हिंसा आणि आंदोलनाचा हेतूच बदलण्याचा धोकाही निर्माण होऊ शकतो. 1980 आणि 1990च्या दशकात 65% निशस्त्र आंदोलनं यशस्वी झाली, असं 2020 मधील हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासातून दिसून आलं. परंतु 2010 ते 2019 दरम्यान हे प्रमाण 34% घसरलं गेलं. जरी मोठ्या आंदोलनांमुळे सरकार किंवा शासन बदललं तरी फरक पडला नाही, अशी ही उदाहरणं घडली आहेत. तरुणांच्या आंदोलनांचा विरोधी पक्ष फायदा उठवतात, हेही सिरिया, म्यानमार आणि येमेनमध्ये दिसून आलं. एक हुकुमशाही सरकार जातं आणि दुसरं तशाच मानसिकतेचं सरकार येतं. बदल साधायचा असेल तर लोकांनी मार्ग शोधावा लागतो. वेगवेगळ्या ऑनलाईन आंदोलनांपासून एकत्रित आणि दीर्घकालीन दृष्टी असलेल्या आंदोलनाकडे जावं लागतं. शांततेच्या मार्गांनी झालेली आंदोलनेच दीर्घकाळ बदल घडवून आणतात. हा इतिहास आहे, हे जेनझीने लक्षात घ्यायला हवं. तुम्हाला या साऱ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.